जर तुम्ही हनुमान चालीसा म्हणणे हाच तुमचा ध्येय असेल, हाच तुमचा उद्देश असेल, तर मग लोकप्रतिनिधी कशाला होता? मग निवडणुका कशाला लढता? मग पुजारी व्हा, मग मंदिरांमध्ये बसा, मग पूजा अभिषेक श्लोक करा. तुम्ही लोकप्रतिनिधी आहात तर तुम्हाला मतदारसंघाचे प्रश्न कळलेच पाहिजेत. मतदारसंघात नेमकं काय चालतंय याबद्दल तुम्हाला भाष्य करताच आलं पाहिजे. पण यावर नवनीत राणा एकदाही भाष्य करताना दिसल्या नाही. गेल्या पाच वर्षामध्ये रवी राणा असेल किंवा नवनीत राणा असेल, या दोघांचीही अनेक वेळा मीडियामध्ये ट्रायल झाली, अनेक टीव्ही चॅनलवरून त्यांच्याबद्दलच्या चर्चा बातम्यांना ऊत आला, कव्हर स्टोऱ्या झाल्या. पण एक अशी बातमी दाखवा की ज्या बातमीमध्ये त्या मतदारसंघाच्या विकासाबद्दल बोलत आहेत. Not a single, not a single news. जेव्हा कधी त्या बोलतायत, कधी ते असं काहीतरी असं धरून मारणं, काय नाटकं, काय नौटंकी, काय म्हणजे ज्या बाईला श्री गणेशाचं विसर्जन कसं करायचं कळत नाही त्यांनी आम्हाला शानपण शिकवायचं. काय तुम्हाला आम्ही काय बोललो पाहिजे? श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद्व्यापका जनार्दना आनंद घडा विनाशा सकल देवादिदेवा कृपाळवाजी केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा सहजरूपा चक्रधरा विश्वंभरा गौडध्वजा करुणाकरा सहस्रपादा सहस्रकरा क्षीरसागरा शेषशयना कमलनयना कमलापती कामिनी मोहना मदनमूर्ती भवतारका धैत्या क्षिती वामनमूर्ती त्रिविक्रमा अगाय सगुणा निर्गुणा जगज्जीत्या जगज्जीवना वसुदेव देवकी नंदना बाळरांगणा बाळकृष्णा तुका आला लोटांगणी मज ठाव द्यावाजी चरणी हेची करतसे विनवणी भवबंधनी सोडवावे. तुम्ही आम्हाला काय अध्यात्माबद्दल विचारताय? हा, काय आम्हाला कोणती पूजा सांगायची तुम्हाला? कशाबद्दल बोलायचंय तुम्हाला? हा, वक्रतुंडम महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदाः सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबक गौरी नारायणी नमस्तुते. ओम श्रीं क्लूम ओम धन धन देहि माम ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमः. प्रथम भारती नाम, द्वितीय तू सरस्वती, तृतीय शारदा देवी, चतुर्थ हंसवाहिनी, पंचम जगती ख्याता, षष्ठी माहेश्वर तथा सप्तम तत्तु कौमारी. काय काय बोलायचे सांगा. पण हे बोलणं ही निवडून येण्याची क्वालिटी असते का ते पण एकदा सांगा. हे बोलणं ही लोकप्रतिनिधी असण्याची क्वालिटी असते का ते पण सांगा. जेव्हा तुम्हाला लोकप्रतिनिधी व्हायचंय त्यावेळेला तुमची क्वालिटी, तुमचं मेरिट हे नाही, तुमचं मेरिट हे पाहिजे की तुम्ही मतदारसंघातले प्रश्न किती मांडताय, मतदारसंघातल्या लोकांच्या प्रश्नांवर किती तुम्ही बोलताय. हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की या मतदारसंघामध्ये साठ हजारापेक्षा जास्त ही बौद्ध मतदारांची संख्या आहे, तर त्याच्या खालोखाल मुस्लिम मतदारांची संख्या आहे आणि बरोबरीने ओबीसींची संख्या आहे. एवढं सगळं असताना सुद्धा या मतदारसंघामध्ये राखीवचा प्रतिनिधी म्हणून खरं तर बौद्ध उमेदवाराला न्याय मिळणं गरजेचं होतं, पण तो नाही मिळाला.
काँग्रेसने इथे लोकसभेचा उमेदवार म्हणून बळवंत भाऊ वानखेडेंना उमेदवारी दिली. शिवसेनेने राखीवचा मतदारसंघ म्हणून तिकडच्या भागामध्ये मेहकरमध्ये सिद्धार्थ खरातांना उमेदवारी दिली. अजून दुसऱ्या भागामध्ये तिकडे शिंदेंना उमेदवारी दिली. काँग्रेसने जनरलच्या जागेवरून वर्षाताई गायकवाडांना उमेदवारी दिली. म्हणजे प्रपोर्शन मध्ये सगळीकडे उमेदवाऱ्या चालू असताना या मतदारसंघामध्ये मात्र नवनीत राणांनी आमची जात चोरली, आमचे अधिकार चोरले, आमचे लाभांश चोरले. इथल्या मूळ मागासवर्गीयांवरती अन्याय केला, इथल्या मूळ मागासवर्गीयांचे अधिकार हिरावून घेतले. इथल्या मूळ मागासवर्गीयांचे जे अधिकार होते त्या जात प्रमाणपत्राचा शेवटपर्यंत निर्वाळा लागला नाही. अख्खा अख्खी टर्म त्यांनी तारीख पे तारीख तारीख पे तारीख करत ती टर्म पूर्ण केली आणि या वेळेला शेवटी धनदांडग्यांनी खरं करून दाखवलं. आणि जी बाई इकडे तिकडे वेगवेगळ्या पद्धतीने विधानं करते, ज्यांना बाबासाहेब आणि संविधानही कळत नाही, ती तर राखीवचा प्रतिनिधी म्हणून लढायला उभी राहिली. पण लोकांनी जागा दाखवली. आता गरज आहे बंटी बबलीच्या जोडीतला एकाला हरवलंय, एकाला दुसरी अजून जागा दाखवायची गरज आहे. का जागा दाखवायची गरज आहे? माझ्याकडे वेळ कमी आहे, त्यामुळे घाईघाईने फक्त तीन चार मुद्दे सांगते की का गरज आहे. एक, एम्प्लॉयमेंटचा विषय. कधीही इथे एम्प्लॉयमेंटवर चर्चा झाली नाही. नवनीत राणा आणि रवी राणा या लोकांनी आश्रितांसारख्या मतदारसंघातल्या मतदार मतदारांना ट्रीटमेंट दिली की जणू आपण त्यांचे आश्रित आहोत, त्यांच्या तुकड्यावर आम्ही जणू काही जगतोय अशा पद्धतीची ट्रीटमेंट दिली. मात्र या लोकांच्या हातांना काम मिळावं यासाठी एम I D सीत वेगवेगळे प्लांट आणावे आणि त्यातनं रोजगार उभा करावा, हे काम कधीच नवनीत राणा आणि रवी राणाने. या लोकांच्या हातांना काम मिळावं यासाठी एम I D सीत वेगवेगळे प्लांट आणावे आणि त्यातनं रोजगार उभा करावा, हे काम कधीच नवनीत राणा आणि रवी राणाने केलं नाही. आम्ही का बदल मागतोय? आम्हाला बदल अपेक्षित आहे, कारण आम्हाला खात्री आहे की महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये जर या बडनेरातनं श्री सुनील खराटे यांची उमेदवारी ही महत्वाची ठरेल, ती इथल्या मतदारसंघातल्या विकासासाठी, इथल्या बेरोजगारांच्या रोजगारासाठी, इथल्या एम I D C मध्ये नवनवीन प्लांट आणण्यासाठी. आणि ती ग्वाही मी याही पद्धतीने देऊ शकते की सुनील खराटेंच्या बद्दल जेव्हा तुमच्या अपेक्षा असतील आणि तुम्हाला असं वाटेल की ताई तुम्ही आला होतात आमच्याकडे, आम्ही आता कुणाला बोलायचं, तर सुषमा अंधारेचा नंबर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गुगल केला तरी सहज सापडतो. आणि सुषमा अंधारेबद्दल अजून तरी कुणी म्हटलं नाही की अननोन नंबर उचलला गेला नाही म्हणून.
ज्याचा कुणाचा फोन येतो त्याचा फोन उचलला जातो आणि त्याचं समाधान होईल इतक्या शांत पद्धतीने त्याच्याशी मी बोलत राहते. त्यामुळे या मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराच्या ती जबाबदारी ही माझी जबाबदारी असेल. या पक्षाची नुसती एक जबाबदार नेता पदाधिकारी म्हणून नाही, तर अगदी सुनील खराटेची बहीण म्हणून सुद्धा आणि चळवळीच्या विचारांची पाईक म्हणून सुद्धा ही माझी जबाबदारी असेल की मी या मतदारसंघातल्या आमच्या तमाम तरण्या बाण पोरांच्या रोजगाराच्या साठी पहिला आवाज उठवला पाहिजे. का गरजेचा आहे हा बदल? लॉ अँड ऑर्डरचे तीन तेरा नऊ अठरा वाजून गेले. देवेंद्र फडणवीस नावाचा माणूस गृहमंत्री म्हणून सपशेल नापास झाला. कधी काळी लोक एकमेकांना निर्जन रस्त्यात कुठेतरी मारामारी करत असतील, खून दरोडे पडत असतील, पण गेल्या अडीच वर्षातली परिस्थिती अशी आहे की फेसबुक लाईव्ह करून मारायला लागली माणसं, पोलीस स्टेशनमध्ये ठोकायला सुरू झाली माणसं. बाबा सिद्दीकी सारख्या माणसाला वाय दर्जाची सुरक्षा असताना सुद्धा गजबजलेल्या परिसरामध्ये गोळ्या घातल्या गेल्या. या बडनेरामध्ये पंधरा दिवसात सात ते आठ खून पडले. ही गुन्हेगारी वाढली कुणामुळे? हे गुन्हेगारीचं क्षेत्र वाढतं कुणामुळे? कारण सत्ताधाऱ्यांच्या आमदारांनी एकच काम केलं. सत्ताधाऱ्याच्या आमदारांनी आपापल्या मर्जीतले पी आय पोलीस स्टेशनला आणून ठेवले आणि या पी आय ने काय करायचं, जो कोणी प्रश्न विचारतो त्याच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करायचे. सहज अगदी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी जरी प्रश्न विचारला, चळवळीतले कार्यकर्ते कधी मोर्चा आंदोलन घेऊन गेले की लगेच तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल करून टाकायचा. कित्येक कार्यकर्त्यांना जायबंदी केलं, कित्येक कार्यकर्त्यांचं क्रिमिनल रेकॉर्ड तयार केलं, पण जे खरेच गरजू होते त्यांना कधीच न्याय दिला नाही. तुम्ही विचार करा माय मावल्या हो, बदलापूरचं प्रकरण झालं, नवनीत राणाने तिचं तोंड उघडलं का? जेव्हा कधी महिला अन्याय अत्याचाराची घटना घडली, नवनीत राणाने तोंड उघडलं का? भीमा कोरेगावचं प्रकरण झालं, नवनीत राणाने तोंड उघडलं का? चकार शब्दाना ही बाई बोलत नाही, कारण यांना गोरगरिबांच्या प्रश्नाशी देणं घेणं नाही. त्यामुळे आपल्या प्रश्नांशी ज्याला देणं घेणं आहे, आपले प्रश्न ज्याला कळतात असा उमेदवार, असा प्रतिनिधी आपल्याला निवडून द्यायचा आहे. म्हणून ही निवडणूक जास्त गरजेची आहे. महागाईचे दर गगनाला भिडलेत आणि त्याच वेळेला इथे भ्रष्टाचाराने पोखरून काढलं. जी भाजपा एकेकाळी सांगत होती आम्ही याच्यावर आरोप करतोय, आम्ही त्याच्यावर आरोप करतोय, त्याच सगळ्या लोकांना घेऊन भाजपा पुन्हा आऊ माऊ चाऊ सगळे मिळून खाऊ असा कार्यक्रम राबवत आहे.
या सगळ्या भ्रष्टाचारांना भाजपानेच आश्रय दिलेला आहे. भ्रष्टाचार मुक्त म्हणण्यापेक्षा भाजप हा भ्रष्टाचार युक्त पक्ष झाला. आणि या पक्षाच्या सोबत असणाऱ्या राणा जेव्हा त्यांना असं कळलं की आता भाजपला दलित आणि मुस्लिमांची मतं मिळूच शकत नाही, त्यावेळेला आतून भाजप सोबत युती ठेवली आणि आतून भाजप सोबत युती मात्र बाहेर न दाखवताना आम्ही एका वेगळ्या पक्षाचे आहोत असं म्हणायचं का? कारण दलित आणि मुस्लिमांची मतं थेट भाजपला मिळू शकत नसतील तर आपण वेगळ्या पक्षाचे आहोत असं सांगत दलित आणि मुस्लिमांची मतं चकवा देऊन घेण्यासाठी म्हणून या पद्धतीचं इथं गलिच्छ राजकारण केलं गेलं. आमच्या पक्षात काही पदाधिकारी होते, काही धाने बिने काहीतरी नावाचे होते पदाधिकारी. हे धाने यांना बोलावून घेतलं होतं पक्षप्रमुखांनी, मी समोर होते, यांना बोलावून घेतलं होतं आणि यांना सांगितलं की काय करायचं. ते स्वतः उमेदवारीला इच्छुक होते. तेव्हा त्यांना विचारलं की कोण कोण उमेदवारीला इच्छुक आहे. काय म्हणाला तो माणूस? तो माणूस म्हणाला की सुनील खराटे इच्छुक आहे, अजून एक कोणता तरी महिला इच्छुक आहेत, पण त्या महिला निवडून येऊ शकत नाहीत आणि त्यांना माझा ठाम विरोध आहे. फार विशेष आहे बरं का, त्या निवडून येऊ शकत नाहीत आणि त्यांना माझा ठाम विरोध आहे. मी जाणीवपूर्वक नावं घेत नाही, कारण मला नावं घेऊन कुणाला मोठं सुद्धा करायची इच्छा नाही. धानेने विरोध केला, धाने म्हटलं बाई निवडून येत नाही. धानेने सांगितलं की रेसमध्ये राहतो तर फक्त सुनील खराटे राहतो, आणि तो धाने नंतर इथं काड्या करतो, तो इथं सांगत नाही. अरे पण मी त्या प्रक्रियेतली आहे ना, तिथे मला माहित आहे ना तिथे काय काय झालं आणि काय काय नाही ते, आणि इथे येऊन नाटकं करता. आणि ती बाई नंतर अपक्ष फॉर्म भरते आणि अपक्ष फॉर्म भरलेल्या बाईला आर्थिक कुमक पुरवतात ते रवी राणा आणि नवनीत राणा. काय आमच्या कानात भिडे येतोय? कळत नाही काय आम्हाला? आम्ही शांत आहोत म्हणजे आम्ही संत नाही आहोत, आम्ही फक्त शिस्तबद्ध आणि संयमी आहोत. पण राजे हो, हे नीट समजून घ्या, जाणीवपूर्वक मतांचं विभाजन करून पुन्हा एकदा रवी राणाला निवडून आणण्यासाठी भाजपाकडून हा सगळा पट रचला जातोय. ही सगळी खेळी एका सर्वसामान्य शिवसैनिकाला हरवण्यासाठी, तुमच्या माझ्यातला कष्टकरी सामान्य मध्यमवर्गीयातला आपल्या प्रश्नासाठी लढणारा, ट्वेंटी फोर बाय सेव्हन आपल्यामध्ये हजर असणाऱ्या आपल्या माणसाला हरवण्यासाठी म्हणून ही सगळी खेळी खेळली जाते. बळवंत भाऊंच्या संदर्भाने नवनीत राणा काहीतरी बोलली म्हणे, काय अपेक्षा करावी त्यांच्याकडून? मी मागेही म्हटलं होतं, जेव्हा उद्धव साहेबांच्या बद्दल त्यांनी म्हटलं की दम नाही, तर बाई माणसाला दम नाही कसं सांगायचं?
कसं सांगायचं बाई माणसाला? सज्जन माणूस, उद्धव साहेब पडले देव माणूस. तेव्हाही मी त्यांना सांगितलं होतं की सत्ता गेल्यानंतर सुद्धा भाजपचे एकशे पाच आमदार, आमच्याकडून गेलेले चाळीस गद्दार, आसाम, गुजरात, गोवा आणि महाराष्ट्राची पोलीस यंत्रणा, केंद्रातलं E D, C B I, election commission आणि सोशल मीडियावर भाजपचे काम करणारे हजारो लावारीस बेवारस पेट्रोलर्स, या सगळ्यांना जो पुरून उरतो त्यांचं नाव आहे उद्धव बाळासाहेब उद्धव साहेबांचं नेतृत्व.
ठाकरे.
कारण उद्धव साहेबांनी ठामपणे सांगितलं की शेडी जानव्याचं हिंदुत्व माझं हिंदुत्व नाही, माझं हिंदुत्व सगळ्यांना सोबत घेऊन जाणार असेल. त्यांनी ठामपणे सांगितलं की तुमच्यासारखी जातीवादी भाषा करून घर लोकांची, गोरगरिबांची घरं पेटवणारा विचार माझा असू शकत नाही, त्यापेक्षा गोरगरिबांच्या चुली पेटवणारा विचार हा माझा विचार आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की डोळ्याला पाणी लावून नम नम म्हणणारं माझं हिंदुत्व नाही, तर गोरगरिबांच्या डोळ्यातलं पाणी पुसणारं हिंदुत्व म्हणजे माझं हिंदुत्व आहे. आणि त्यामुळे इथला मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आतार, बागवान, सुतार, लोहार, कुंभार, गारोडी, बेरड, बेस्तर, बेलदार, रामोशी, आराधी, भराडी, गोंधळी, सिक्कलगार, पारधी, कैकाडी, घिसाडी, जोशी, माकडवाले, पोपटवाले, अस्वलवाले, चित्रकथी, अठरा पगड जातीचे लोक म्हणाले की हा आमचा नेता असू शकतो. महाराष्ट्र सगळा जातीवाद आणि धर्मवादाने पेटलेला असताना हे उद्धव ठाकरे आमचे कुटुंब प्रमुख असू शकतात, ज्यांनी कोरोनाच्या काळात आमची काळजी घेतली. पण त्या उद्धव ठाकरेंच्या आजारपणाचा गैरफायदा घेऊन तुम्ही काय धर्मवीर टू बी पिक्चर काढता? आम्ही सत्ता आल्यावर तुम्हाला पिक्चर दाखवतो की उद्धव साहेब मरणाच्या दाढेत असताना काय पद्धतीचं गलिच्छ राजकारण करून हा राजपाट हिरावून घेतला. अलीबाबा चालीस चोर एक कहाणी असेल, आम्ही तुम्हाला पिक्चर दाखवू देवेंद्र देवेंद्र बाबा और चालीस गद्दार कैसे होते हैं, सो आम्ही तुम्हाला दाखवू. काही निवडणूक महत्वाची आहे राजे हो. काल परवा देवेंद्र फडणवीसांनी एक वाह्यात विधान केलं. जे देवेंद्र फडणवीस स्वतःच्या बायकोला सुरक्षा देऊ शकत नाही ते महाराष्ट्राच्या लेकीबाळींना काय सुरक्षा देतील? सभागृहाच्या पटलावर स्वतः देवेंद्र फडणवीस म्हणतात की माझ्या बायकोवर स्पाईंग झालं, माझ्या बायकोवरती कोणीतरी व्हिडिओने रेकॉर्डिंग केलं, मला लक्षात आलं नाही. अहो तुमच्या बायकोला जर तुम्ही सुरक्षा देऊ शकत नाही तर आम्हाला काय सुरक्षा देणार? हा, ज्या देवेंद्र फडणवीसांना अजिबात अजिबात जो माणूस काम करू शकत नाही तो देवेंद्र फडणवीस काय सांगतायत की राहुल गांधी यांच्या हातात एक लाल पुस्तक होतं आणि ते अर्बन नक्षलवादाला खतपाणी घालताहेत. लाल पुस्तक होतं? लाल पुस्तक म्हणजे मामूली पुस्तक वाटलं का तुम्हाला? लाल रंगांचं राजकारण करता तुम्ही? अरे लाल रक्ताचा रंग असतो, उगवतीच्या सूर्याचा पहिला रंग आरक्त लालच असतो.
तुम्ही ज्या लक्ष्मीला आणि गणपतीला फुलं वाहताना जास्वंदीची ती लालच असतात. अध्यात्माची गाणी गाताना कसा गणपतीचा गोंडा बघा, चौरंगी लाल बावटा ग ग चौरंगी लाल बावटा ग. या गाण्यातला लाल बावटा तुम्हाला नक्सली वाटेल का देवेंद्रजी? मला सांगा एकदा. काय म्हणताय देवेंद्र फडणवीस की लाल पुस्तक हातात घेतलं ते सगळे अर्बन नक्सली आहेत. राजे हो, हे लाल पुस्तक माझ्या हातात आहे, हे ते लाल पुस्तक आहे. काय आहे हे लाल पुस्तक? या देशामध्ये राहावे कसे, घर कसे घ्यावे, या देशामध्ये शिक्षण कसे घ्यावे, ऍडमिशन कसे घ्यावे, नोकरी कशी मागावी, प्रमोशन कसं करावं, जातीचं प्रमाणपत्र कसं काढावं, न्याय कसा मागावा, अपघाताचा विमा कसा भरावा, वाहन कसं चालवावं, ट्रॅफिकच्या सिग्नलचे नियम काय असावे, शेतीचा सातबारा कसा मोजावा, जगावं कसं, मरावं कसं, पुरावं कसं, या प्रत्येक गोष्टीचा कायदा म्हणजे हे हे भारताचं संविधान आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले, अहो नुसता बाहेरच लाल कवर होतं, मध्ये.